चलो आता हे आमच्या गावातलं अं, नागोबाचं मंदिर, म्हणजे हे ग्रामदैवत आहे आणि खूप छान बनवलं आता, म्हणजे टाईल्स वगैरे दिसत आहेत सगळ्या, मस्तच एकदम.
हा हा मी पिते ना, तू वरतून पी ना, तोंड लावून पी, तू वरतून येत नाही तुला. मी पाजू? हा तूच पी. थांब थांब मनस्वी ए ते बघ मनस्वी, ए मनस्वी
ते बघ जाऊन तयार आहे तिकडे. अरे देवा, खडक इथे हेच मंदिर आहे. हा कर परत.
ये.
ही तिकडचंच आहे का, का हीच वेगळं बनवलंय? कुलूप आहे वाटतं की लॉक आहे ना इथे.
काय काय आणलं का?
हा काय
काय नाही.
साखर आणि हे आणले होते मी, अगरबत्ती आणि तेल आणले होते. ऐ कुठे फिरताय दादू?
काय पडचाल
हा लावलं का?
तिथं लावले दिवा. हा तिथं मध्ये वतायला राहू दे म्हणले मला. नवसाच्या बोललेल्या घाटे बांधलेले.
हे का
मला बघू द्यायचं नसतं.
नारळ?
ते लाव इथं. एक एक तिकडे न्यायचं ना का कुठं?
कुठं
एकच फोडायचं नाही का?
तिकडं कुठं तिकडं कुठं जुन्या गावात जाणार आहोत.
तिकडच्या ह्याला.
त्याला जाऊ नाही.
धरायचं बाहेर पडायला
और नंदी खरा खुरा वाटतोय, ह्याचे डोळे मी आत्ता बघितले एकदम, है ना?
दादू, ए दादू, ये इकडे.
एकदा फोडून बघू दे ना. एकदा फोडून बघू दे. अरे एकदा फोडून बघू दे.
ये इकडे ये.
कुठे फोडायचं?
आयुष्य
हा?
आयुष्य या.
अरे थांब आता मी पळत पळत बाहेर जातो, त्याला मारून बाहेर जातो.
इथं रे बघ.
अरे येड्या.
अरे
हा सर, एका एका झटक्यात फोडलं पाहिजे.
पडलं, फोड.
चल. ये रे.
Happy birthday to you.
Manasvi,
साखर ठेवायचं ना, साखर.
काकू, काकू,
पिंक्या नाही म्हैशीची.
चल मनसे, खाली जा. मी मी तिला पकडायला पण येतोय.
हां, साखरमध्ये टाक आणि ठेव.
पाय
हो, नारळ साखर ठेवली.
हां.
स्ट्रॉबेरीची गोळी ती घेतलेली
इथलं असं काय वाटतच नाही.
नाही ठेवलं बस.
म्हणू.
दाऊदपूर इथं कसं काय लिहिलंय? म्हणजे इकडून पण आहे का दाऊदपूर?
हम्म, दावतपूर आहे.
तीन किलोमीटर.
ओ दाऊदपूर.
दावत आणि हे मंदिर आहे.
मधून इकडून बी आहे की रोड.
वा, लगेच आलं इथंच आहे.
ओम लिहिलंय ओम.
हा, तो गेलेला वाटतं आपण दाऊन दाऊल मलिकला गेलेला.
आपण मामा इथे इथे आलोय
हा, इकडून
हे ही रोड
का?
गेलो नाही का आपण याला फिरायला?
हा हा,
हे इकडला ही रोड इकडे गेलेला हे जाणार.
हम्म, फिरायला गेला इथं.
इथं सावलीतच का पुढं?
हा, हे इकडं
कुठून?
नाही ना, पुढे
पुढं आहे वाटतं
हे दा गेला असेल दाऊदपूरला रोड.
अच्छा, पुढे जायचं आहे.
हे मंदिर.
बस बस, असं येत नव्हतं.
मग कसं काय?
उडी मारून याच्यावर बसायचं कच्च्या.
पप्पा, करू करू
ते एवढा भरून भरून केलं होतं.
उंच केलंय ना,
हा, बरोबर कमरेला होता माझ्या, एवढा उंच होता.
उघड उघड.
ते भरणी घातलंय ना.
उंच केलंय.
माझं उघड.
हम्म.
मी पोचणार नाही दुसऱ्या साईडला. अरे, लागलेलं.
बघितले कसे वाजते टांग. ए बस.
म्हणून इकडे असं भाऊ, आताच नको जाऊ
हे बघ,
चल ये.
नंतर नको मला आता तिकडे काढते.
ही घ्या.
किती?
अरे, राग काय येतो?
दोन, तीन, चार, पाच.
चार, चार.
मला दे, मी बोल मी कर. मला पण करू दे ना.
हम्म. ए, बस.
मध्ये
पाच वेळा.
चल
थांब.
नेऊन ठेवा, जास्त नाही.
चल. थांब अजून पेटू दे, पेटू दे.
ये बाबा.
हां, कर कर असं फुक. हं, कर.
ते आता कुठे लो?
इकडे इकडे फिरव नागोबाला, मारुतीला, सगळ्या देवाला.
ही मारुती आहे ना?
हा हा, मारुती आहे, नागोबा.
हे जुना नागोबा आपला पहिल्यापासूनचा.
हां, बरं.
कुठे लावायचं? हा, माखणी
माकणीचा मारुती ग.
ते नवीन बसवलेला,
माखणी
हा,
नवीन बसवलेला का?
नाही, ते दिसतच नाहीये.
चोर माकणीचा गणपती.
हा, तो कुठं आहे काय माहिती.
ती त्या गणपतीचं लय सांगते, ते लय पावतोय म्हणते.
हे बघ, लागत नाही. दे.
गणपती नाही ग, मारुती.
मारुती.
चोर माकणीचा मारुती.
बस झालं.
चोर मारुती.
चोर माकणी.
अच्छा, चोर मार.
निलंग्याकडे आहे ना ती.
हा, चोर माकणीचा मारुती.
घेतला फोटो.
थांब आता साईड.
पडून झालंय आमचं, आता निघतोय. इथे बघूया, एक दोन फोटो काढूया.
हे गावात इथं होतं, इथं पा गावाचं मंदिर आणि झाड, वडात झाड, पारावर इथं पार होता.
हा हम्म हम्म. पार.
पारावर बसायचं.
तुम्ही यायचात का मग?
हा, पारावर बसतात लोक.
तुम्ही तर एवढेसे छोटे असाल ना तेव्हा. विहीर आहे वाटत.
मम्मा.
कशाला?
अरे हे बघ, इकडची एक पिवळी आहे.
त्याचं चिकट असताना ते कपडे फाटले तर निघत नाही. ठेव हळूच काय.
जर उमरीचं आणि ह्याचं चिकले की राहते ते तोंड कशी कशी धरणार आहेत काय?
चिकट धुवून घ्यायचं पाण्याने.
अगं माझे खाली पान ग.
एक.
धर, ये बाकीचं तुटले की आता ती जरा तिरपी होती म्हणून आलं नाही. आता दोघींना धरावं लागत. इकडे जा रे तू. काय करते रे, लय ऊन लागू लागले.
<laughs>
ये अडकून बसशील ये.
जा.
चप्पल.
माझ्या पल्लाच का रे?
तुम्ही जवळ आलातच नाही ते.
या दिवसाला
पाय पोळा ग माये.
अच्छा अच्छा म्हणते.
आशीर्वाद उदंडा आयुष्य द्या, शाळा द्या, मोठा साहेब होऊ द्या, गाडी हे घेऊ द्या, बंगला घेऊ द्या, बिल्डिंगमध्ये राहू द्या.
हा, पैसे देऊ द्या. उद्या पैसे देऊ द्या.
मनसी पण.
द्या,
सोन्याची घातल्यात का काय अंगठी त्याच्यात? नाही अगं, पितळेची आहे दोडो गोळा अशी.
धरा राध्या.
जेव्हा काकू आली होती ना इकडे आईच्या गावाकडे, तेव्हा मी हिच्या काकूच्या पायावर त्यांना चार बार पडलो होतो पाया.
सौभाग्यवती राहू द्या, उदंडा होऊ द्या, सुखाने राहू द्या. बुद्ध भगवान, भीम भगवान, पांडुरंगा,
चार बार पाय पडलं म्हणते. कुणाच्या? माझ्या.
नाही, जेव्हा ना
काकू.
आयुष्मान सौभाग्यवती राहू द्या, उदंड आयुष्य द्या.
तू ना आईच्या गावाला आली होतीस तेव्हा.
हा, तुझ्या गावाला मग रे बाबा उन्हाळ्यात.
यायचं बसून तर.
आता हे तुझी का कोण मला परत आता उन्हाळ्यात जमत नाही,
ह्या काय तुम्हाला, हा तुम्हाला जायचं तर जावा, मला येत नाही बघा मी जावा.
उन्हाळ्यात नाही, उन्हाळ्यात नाही,
नंतर
उन्हाळ्या
उन्हाळ्यात झाल्यावर आता.
हा.
उन्हाळ्यात जमत नाही. गाडीमुळं पता फुकट. फोनही करत जा, बोलत जा. बघा आता शहाणा झाला, तवाही बारका होतात. गेला फोन करा, पोचलो केलो.
हा, बोलत जा बरं फोनवर बोलायल्यावर
हां, काकूला मम्मीला
हम्म.
बोलल्यावर चांगलं आहे.
सांगायचं नाही,
जावा मग सांभाळ
हा, घाम येतोय त्याला, घाम.
पप्पाला सांगायचं नाही, आम्हाला फोन करून बोल बघ फोनवर.
सांभाळून हो, सांभाळून ड्युटी करीत जावा.
हा
हम्म.
हा बरं.
हं.
हां, गर्दीला याला सांभाळून
हो.
हा, अहो, आणि उन्हाळ्यात लागल्यावर उठू वाटत नाही.
प्रवासाला
चला.
माझी लेकरू लय उशीर मग.
रात्री तीनच वाजल ते यायला.
हम्म.
बरं
बरं माय बस. हा, जावा सांभाळ, पाखरं उडून चालले.
दादू, फोन कर बघ गेल्यावर. हा, बाय बाय.
अरे खूप जास्त लागले डिंक.
आई, तर लागेल ना.
ए, मला येत नाहीस.
आता कुठून कशी जाणार आहेस काय माहित. तिकडे पण आहे खाली.
काय?
हा डिंक आहे, डिंक. बाबळीच्या झाडाला डिंक असत.
उघड ते बघ आई, ते बघ ते खाली पण आहेत.
काटे बघ किती आहेत.
आई, ते बघ ते खाली आहेत. आई, काय ते? तुझे.